दुःख इमानदार असतं, ते थेट तुमच्या काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख हे प्रचंड जास्त वाफेसारखं असतं, ते घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता सर्व काही उडून जातं. या प्रकारे आयुष्यात दुःख आले म्हणजे निराश होऊन प्रत्यक्ष काही फायदा नाही. होय माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुझ्यापाशी येऊन तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे आजचा हा माझा देवी संदेश दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. मी तुला ज्या गोष्टी सांगतो ते लक्षपूर्वक ऐक, नक्की आयुष्यात सर्वात मोठा माझा देवी आशीर्वाद तू प्राप्त करून घेशील. लक्षात ठेव, सोडून गेलेले लोक आणि झालेला पेपर यांचा विचार करायचा नसतं. शेवटी त्यांची किंमत ही प्रत्यक्ष रद्दीत असते असा विचार करू नको, कारण सोडून गेलेल्या लोकांचा जर तुम्ही विचार कराल तर नक्की आयुष्यात तुम्ही नीट जगू शकणार नाही. म्हणून आयुष्यात जर आनंदी राहायचे असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष चांगल्या गोष्टींचा विचार करण्याची गरज आहे. जर तुम्ही चांगल्या गोष्टींचा विचारच करणार नाही तर आयुष्यात परमेश्वर तुम्हाला आनंद देऊ शकणार नाहीत. लक्षात ठेवा, ज्याची खरोखर भक्ती असते देव देखील त्याला मदत करत असतात. त्यामुळे तुमची भक्ती इतकी चांगली असू द्या की प्रत्यक्ष देवालाही दया आलेली पाहिजे की हा व्यक्ती खरोखरच चांगला आहे असं देवही म्हटले पाहिजे. आयुष्यात कोणतीही गोष्ट लक्षात ठेवा, थोडीही अवघड नसते, फक्त तुमचे विचार सकारात्मक असले पाहिजे. या जगात परमेश्वरांनी बनवलेली प्रत्येक गोष्ट ही अवघड नाही, फक्त आणि फक्त तुमचे विचारच असे आहेत जे तुम्हाला खाली ओढण्याचा, खेचण्याचा प्रयत्न करतात. विचार बदला, आयुष्याची परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. देव देखील म्हणतात, मी माणसाची मनस्थिती बदलण्यासाठी परिस्थिती प्रत्यक्ष बदलतो. परिस्थिती जर आता बदलायची असेल तर मनस्थिती बदलण्याची गरज आहे. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो, ज्याच्या सोबत असतो त्याची किंमत नेहमी जास्त असते. त्यामुळे ज्या व्यक्तीसोबत तुम्ही राहत आहात तो चांगल्या स्वभावाचा असू द्या तरच तुमची किंमत होईल, अन्यथा काही न करताही तुमच्या आयुष्यात तुमची किंमतच राहणार नाही. लक्षात ठेवा, पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्हीही पाठीमागून मिळत असतात. त्यामुळे पाठ ही मजबूत ठेवा आणि तुमची बुद्धी इतकी चंचल करा की आयुष्यात कोणी तुम्हाला सहज धोका देऊ शकणार नाही. हो, मी तुला सांगतो, सुख हे कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर मनभर जगता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत समाधान तुला जर राहायला आले तर समजून जा, आयुष्यात तुला सर्व काही लवकरच प्राप्त होणार आहे. आयुष्य हे एखाद्या चित्रासारखे आहे. मनासारखे रंग भरले की फुलासारखे खुलून एकदा ना एकदा दिसतेच. गैरसमज हा प्रत्यक्ष वेगळा असतो, त्यामुळे गैरसमज करू नका. क्षमा हीच एकमेव गोष्ट या जगात आहे जी पापांचं रूपांतर पुण्यामध्ये करू शकते. लक्षात ठेवा, तुमची जर चूक झालेली असेल तर प्रत्यक्ष तुम्ही क्षमा मागायला मागे सरू नका आणि चूक नसेल तर क्षमा मागू नका, अन्यथा देव नाराज होतील.
कमीपणा.
प्रत्यक्ष पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. कोणत्याही गोष्टीत कमीपणा वाटत असेल तर एकदा देवांकडे पहा, जे प्रत्येक आपल्या भक्तांकडची इच्छा पूर्ण करण्याच्या मागे धावत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, परमेश्वरांनी कोणत्याही गोष्टीत कमीपणा ठेवलेला नाही. फक्त तुमचा विचार करण्याची पद्धत बदला, आयुष्यात तुमचा पराभव होणारच नाही. आणि आयुष्यात तुमच्या मनातील विचार काढून टाका, सर्वात मोठे सुख तुम्हाला प्राप्त होईल. स्वभाव असण्यापेक्षा स्वभाव प्रत्यक्ष चांगला असणं महत्त्वाचं आहे. प्रिय भक्ता, थांब, तुझ्या कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नको, कारण कानावर तर अनेको दिवसात अनेको प्रत्यक्ष गोष्टी तुला ऐकायला मिळतील, मात्र तुझ्या डोसक्यात जर ती गोष्ट तू घेतली तर समज तुझ्या आयुष्यातील तो क्षण तू वाया घालवत आहेस. ते करणं थांबव. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, एकटं राहून स्वतःसोबत वेळ घालवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण जर तू स्वतःला वेळ देत नसशील तर तू आयुष्यात आनंदाने जगू शकणार नाहीस. त्यामुळे स्वतःला वेळ दे. लक्षात ठेव, देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, काळजी करण्यात अर्थ नाही. काळजी करण्याऐवजी माझी भक्ती कर, नक्कीच आयुष्यात तुझे कल्याण होईल. त्यामुळे भक्ती करण्याकडे लक्ष दे. आयुष्यात दुःख आली तरी हरकत नाही, फक्त माझी भक्ती कर. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्याच प्रामाणिकपणा असलं तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआप किनाऱ्याला लागतो. वाहत्या पाण्यासारखं कार्य कर, आयुष्यात कोणीही तुला रडवू शकणार नाही. देव म्हणतात, प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड हो भाकडं ओझं कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. आयुष्यात खचाल तर रडाल. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. लक्षात ठेवा, भीती ही एक वेळ देव प्रत्यक्ष देव माफ करील पण कर्म नाही. जसे तुमचे कर्म असेल प्रत्यक्ष जीवन तुमचे तसेच असेल. कर्मांकडे लक्ष द्या, त्यावर जीवन आधारित आहे. जसे कर्म कराल तसे आयुष्य तुमचे होऊन जाईल. लक्षात ठेवा, जर असा विचार मनात असेल तर आयुष्य जगून फायदा नाही. नाही जमणार असे विचार करत बसण्यापेक्षा एकदा करून बघ म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल. जर तुम्ही हिंमतच करणार नाही पुढे जाण्यासाठी तर आयुष्यात तुम्हाला कोणत्या पद्धतीने देव यश देईल? लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी देव इतकी परीक्षा घेईल की तुम्ही मनात विचारही करू शकणार नाही. देव इतकी परीक्षा घेतील, मात्र तुम्ही प्रत्येक परीक्षांना तोंड देत चला. असं म्हणू नका की तुमच्या नशीबच असलं आहे, नशिबातच तुमच्या ती गोष्ट नाही. असं म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष प्रयत्न करत राहिलेलं बरं असतं. कारण देव केव्हा कोणती गोष्ट आपल्या पदरात टाकेल हे सांगता येणे शक्य नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, जे तुमच्यासाठी योग्य असेल तेच देव तुम्हाला देतात. परमेश्वरांवर विश्वास ठेवा, कारण त्याच्याकडे प्रत्यक्ष हिशोब पैशाचा नसून कर्माचा आहे. कर्म चांगले असतील तर काळजी करू नका. चंदनपेक्षा वंदन अधिक शीतल आहे. योगी पेक्षा उपयोगी असणं चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगलं असणं महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, दुःखात बाळूमामा, सुखात बाळूमामा, दुःखानंतर सुखाची आहाट बाळूमामा, प्रारंभ बाळूमामा, अंत बाळूमामा. प्रत्येक वेळी देव तुमच्या सोबत आहे, त्यामुळे काळजी करू नका. खरं नातं तेच जे तुम्हाला भूतकाळासकट प्रत्यक्ष स्वीकारते, वर्तमान काळात प्रत्यक्ष पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी नक्कीच राहू शकतो, पण दुःख देणारा पुढे सुखी होऊच शकत नाही. दुःखी कुणाला करू नको, तुझं सर्व चांगलं होईल यावरती विश्वास ठेव. आपली वाटणारी सगळीच माणसे ही तुझीच नसतात. डोकं टेकवण्याकरिता योग्य पाय निवड आणि रडण्याकरिता योग्य खांदा. जर तुला रडण्याकरिता योग्य खांदा सापडत नसेल तर देवांकडे ये, देवांचे चरण पकड आणि प्रत्यक्ष देवांना तुझे दुःख सांग. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, एकीकडे जिवंत माणसांची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळे पाप धुतली जातात. ही जगातील आजपर्यंतची सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे आणि या अंधश्रद्धेच्या बळी तू देखील पडला असशील तर सावध राहा, कारण जर तू प्रत्यक्ष कर्म वाईट करशील, कितीही माझी देवपूजा केला तरीही काही अर्थ नाही. हो, कर्मांकडे लक्ष दे. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्यांचं नाव संस्कार. आणि संस्कार असतील तर जीवनात योग्य पर्याय निवडण्यासाठी मदत स्वतः परमेश्वर तुम्हाला करेल. परमेश्वर म्हणतात, तुमचा जीव तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणारा हृदयाचा जीवलग माणसं असतील, अन्यथा अजिबात जीव प्रत्यक्ष तुमचा गुंतवू नका. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी प्रत्यक्ष तफावत आहे. हो माझ्या प्रिय भक्ता, मी सांगतो, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आम्ही तुझ्यासोबत असू. काळजी करू नको. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रकट करण्यासाठी ताक प्रत्यक्ष घुसलावे लागते. अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे. या कृपेचा अनुभव घे. प्रत्यक्ष हवा असेल तर निरंतर काम घ्यावेच लागेल. प्रिय भक्ता, गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारं ठरतं. त्यामुळे गरजेपेक्षा जास्त काही म्हणू नको, गरजेपेक्षा जास्त काही कमवू नको, कारण कमवलेला प्रत्येक धन, पैसा सर्व काही इथे सोडून जाणार आहेस आणि तुझे फक्त कर्म तुझ्या देवांकडे प्रत्यक्ष देव कर्म तुझे पाहणार आहेत. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय ते म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेलं पाहण्याची ताकद तुझ्या शक्तीत, तुझ्या रक्तात असलं पाहिजे. जे गेलं ते सोडून दे, जे आहे त्याचा लवकरात लवकर स्वीकार कर आणि जे घडवायचं आहे त्यावर अटूट विश्वास कर. अशक्य ही शक्य करणारा आहे मी देव, जे तुला जीवनात कधी एकटा सोडू देणार नाही, तुला रडू देणार नाही. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, देव माझा सांगून गेला, पोटा प्रत्यक्ष पुरतेच कमव, पण जीवाभावाची माणसं खूप सारे जप. देवांनी तुला सांगून गेलेले आहेत की असं कर, मात्र जो प्रत्यक्ष जास्त पैसा कमवतो तो आयुष्यात शांत झोपू शकत नाही, हे सत्य आहे. मीपणा सोड, तुझ्यात प्रत्यक्ष प्रत्येक क्षणात देव तुला दर्शन देतील. कर्म जेव्हा वसुलीला येतं तेव्हा कोणताच वशिला चालत नाही, लक्षात ठेव. त्यामुळे कर्म कर आणि आयुष्यात नवीन प्रकारे आयुष्य जग. आयुष्याचा मार्ग निवडताना आई वडिलांचं मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं तेवढा जास्त त्यांचा अनुभव असतो. त्यामुळे केव्हाही अनुभव तुम्हाला आयुष्यात पुढे नेऊ शकतो. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, देव म्हणतात कितीही अडचण आली तरी भिवू नको. जर तू आयुष्यात भिवून राहिला तर तुझ्या आयुष्यात तू काहीच प्राप्त करू शकणार नाही. मित्रांनो, देव म्हणतात असेच प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब कर व संदेशाला लाईक कर. जे आहे ते स्वीकारून त्या समाधान शोधलं की त्याचाही सोहळा करता येतो. फक्त आहे त्यामध्ये समाधानी राहा. परमेश्वर तुम्हाला खूप काही देईल अशी आशा ठेवा, मात्र आहे त्यामध्ये खुश राहा. नक्कीच जीवनात परमेश्वर तुम्हाला भरपूर काही देतील. हिंमत करा आणि पुढे चालत राहा, कारण टोमणे तर देवाला सुद्धा सहन करावे लागत होते. आपण तर आधी प्रत्यक्ष साधी माणसं आहोत, जे टोमणे देवांनाही सहन करावे लागतात. त्यामुळे कधीही राहायचं असेल तर शांत मनाने आणि चांगलं राहत चला. हिंमत करा आणि पुढे जावा. कोण तुमच्या पाठीशी असो वा नसो, देवांची शक्ती तुमच्या पाठीशी आहे इतका विश्वास ठेवा. तुमचे विचार मोठे आणि आत्मविश्वास ठाम असेल तर साम्राज्य उभे करायला वेळ लागत नाही. साम्राज्य निर्माण करायचे असेल तर तुम्हाला कष्ट इतके आटोआट करावे लागेल की तुमचे शरीर प्रत्यक्ष जळून गेले तरी तुम्हाला प्रत्यक्ष संघर्ष करावा लागणारच, याशिवाय पर्याय नाही. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, कधीही आयुष्यात शत्रूची फौज कधी मोजू नको. तुझ्यातील फितूर किती आहे ते मोज, नक्की आयुष्यात पुढे जाशील. भान ठेवून योजना आखल्या पाहिजेत, बेधुंद होऊन कार्य केले पाहिजे, देहभान विसरून राबलं पाहिजे, बेभान होऊन या योजना अंमलात आणल्या पाहिजेत. हेच तर प्रत्यक्ष देवांचं तंत्र आणि मंत्र आहे. लक्षात ठेवा, जगातल्या प्रत्येक राजाच्या दरबारात, प्रत्येक देवांच्या दरबारात प्रत्येक भक्तांसाठी वेळ असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, देव तुमच्या सोबत आहेत. काळजी करू नका. कितीही मोठे दुःख आले तरी खचू नका, कारण देव तुमच्या सोबत आहे तर कोणीही तुमचा पराभव करू शकणार नाही. या विश्वातील कोणतीही शक्ती तुम्हाला नष्ट करू शकणार नाही. त्यामुळे जीवनात प्रत्यक्ष त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणे कधी हरत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात किंवा देवांना देवांचे मन ते प्रसन्न करतात. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थितीत या काही तुला उद्ध्वस्त करायला येत नसतात, ते तर उलट तुला तुझ्यामधील प्रत्यक्ष सुप्त क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी ती वाईट परिस्थिती येत असते. म्हणून कठीण परिस्थितींना देखील कळू दे की तू देखील खूप कठीण आहे. ते कठीण तू आहेस म्हटल्यानंतर ते प्रत्यक्ष पाहून जायला पाहिजे. एवढे जीवनात सक्षम बन आणि माझे नामस्मरण करीत राहा.